मंडळी नमस्कार, आपण पाहताय News Maharashtra Today. वेध सत्याचा, सत्याचा वेध घेत असताना काल परवा आमच्या अहमदपुरातील ज्येष्ठ पत्रकार दिनकर मद्देवार सरांनी सुद्धा तारीफ केलेली आहे महाराष्ट्र टुडेच्या माध्यमातून सत्याचा वेध घेणारे पत्रकार, आणि आपण सत्याचाच वेध घेत असतो, त्याच सत्याचा वेध घेत असताना या ठिकाणी आपण बघताय अहमदपूर शहरात लगत असलेली वाकी नदी, या वाकी नदीच्या काठावरती हा जो पूल आहे, या पुलाजवळ या ठिकाणी बराचसा कचरा जो की इथल्या चिकन व्यावसायिकांकडून त्याचं जे हे आहे, खराब पंख असतील किंवा जे काही वेस्टेज आहे, हे सगळं या ठिकाणी वाकी नदीच्या काठावरती आणून टाकलं जायचं. आणि मग मागच्या अनेक दिवसांमध्ये नगर परिषदेला, नगर परिषदेच्या सीओना, इथल्या SDM madam Latpate madam यांना, तहसीलदारांना ह्या घाणीची, ह्या कचऱ्याची आठवण झाली नाही का? इथल्या नागरिकांना होणारा हा त्रास दिसला नाही का? आणि मग आता विभागीय आयुक्तांचा दौरा या ठिकाणी शहरामध्ये येतोय. अहमदपूर शहरात विभागीय आयुक्त कार्यालयांना भेटी देण्यासाठी येणार आहेत. तर मग विभागीय आयुक्तांच्या भेटीसाठी ही जागा स्वच्छ केली जाते का? फक्त वरिष्ठ अधिकारी जर शहराला भेट देणार असतील, कार्यालयांना भेट देणार असतील तरच शहर स्वच्छ होणार आहे का? आणि मग वसुंधरा अभियान असेल, स्वच्छ भारत अभियान असेल, या अभियानांची वाट का लावली जाते? या अभियानाच्या अंतर्गत शहरामध्ये स्वच्छता का केली जात नाही? फक्त हे दिखाव्यासाठीच अभियान आहेत का? ही सगळी प्रश्न अहमदपुरातल्या जनतेकडून विचारली जात आहेत. आणि मग आपण आता बघू शकताय ही या ठिकाणी नगर परिषदेच्या माध्यमातून सीओच्या समोर SDM या ठिकाणी आज सकाळी उपस्थित होत्या. हा कचरा साफ करताना, हा कचरा साफ करून भरून बाजूला ढीग लावण्यापेक्षा त्यांनी फुकून दिलाय. ढीग लावायचा, उचलायचा, कचरा डेपोमध्ये टाकायचा, हा कुठलाही प्रकार इथं झालेला नाही. हा सगळा कचरा या ठिकाणी जाळून टाकलाय, फुकून दिलाय. आणि मग आता कडक उन्हाळ्याचे दिवस आहेत, वाळलेलं गवत आहे आणि बाजूला MSCBचा काय हे आहे, कार्यालय आहे. मग ह्या MSCBच्या कार्यालयाच्या जवळपास वाळलेल्या गवतातून वायराने पेट घेतला, केबलने पेट घेतला तर होणाऱ्या नुकसानीला SDM, तहसीलदार आणि नगर परिषदेचे मुख्याधिकारी जबाबदार राहणार आहेत का? आणि हेच 100 दिवसांचा यांचा का 7 कलमी कार्यक्रम आहे महाराष्ट्र शासनाचा, जो उपविभागीय अधिकारी कार्यालय अहमदपूर, तहसीलदार अहमदपूर आणि नगर परिषद अहमदपूर यांच्या माध्यमातून राबवला जातोय. हा फक्त दाखवण्यासाठीचा 100 दिवसांचा 7 कलमी कार्यक्रम आहे का? नेमकं प्रशासन काय करतंय? फक्त येणे, सह्या करणे, बसून जाणे, कामाकडे लक्ष नाही का? आणि मग आतापर्यंत इथली घाण का साफ केली गेली नव्हती? आणि मग विभागीय आयुक्तांचाच हा दरारा आहे का? या संदर्भानं विभागीय आयुक्त अहमदपूर शहरात भेट देणार आहेत म्हणून हे साफ केलं गेलंय का? या संदर्भानं उपविभागीय अधिकारी अहमदपूर यांना आपण प्रश्न विचारणार आहोत, त्यांची सुद्धा चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा News Maharashtra Today. News Maharashtra टुडेसाठी त्रिशरण मोगावकर, अहमदपूर, लातूर.